नमस्कार. Mahakavya स्पर्धा 2024-25साठी मी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे, सुख म्हणजे नेमकं काय असतं. सुख म्हणजे नेमकं काय असतं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. सुख म्हणजे नेमकं काय असतं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. ते नेहमी मानायचं असतं, ते नेहमी मानायचं असतं, कारण ते कधी ठरलेलं नसतं, कारण ते कधी ठरलेलं नसतं. सुख म्हणजे व्यक्तिपरत्व असते. सुख म्हणजे व्यक्तिपरत्व असते. ज्याचं त्याचं ते वेगवेगळं असते, ज्याचं त्याचं ते वेगवेगळं असतं. ते कधी लहानपणी जास्त मिळतं, ते कधी लहानपणी जास्त मिळतं, तर कुमार वयात अल्लड असतं, तर कुमार वयात अल्लड असतं. तरुण वयात ते शोधण्यासाठी, तरुण वयात ते शोधण्यासाठी मात्र इकडे तिकडे भरकटते, मात्र इकडे तिकडे भरकटते. एकदा का त्यामध्ये गुरफटते, एकदा का त्यामध्ये गुरफटते की कायमचे त्यात फिट बसते, की कायमचे त्यात फिट बसते. प्रत्येकाला एक प्रश्न पडतो, नेहमी प्रत्येकाला एक प्रश्न पडतो, नेमकं सुख म्हणजे काय असतं, नेमकं सुख म्हणजे काय असतं. आत्तापर्यंत त्याच्याजवळ, आत्तापर्यंत त्याच्याजवळ कोणीही पोहोचलेलं नसतं, कोणीही पोहोचलेलं नसतं. म्हणूनच मी म्हणतो की सुख म्हणजे, म्हणूनच मी म्हणतो की सुख म्हणजे नेमकं न सुटलेलं कोडं असतं, नेमकं न सुटलेलं कोडं असतं. ते ज्याचं त्याने सोडवायचं असतं, ते ज्याचं त्याने सोडवायचं असतं. सुख म्हणजे नेमकं काय असतं, सुख म्हणजे नेमकं काय असतं. धन्यवाद.